नमस्कार मित्रो मी एक आज महत्वाचा विषय रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात घेऊन आलो आहे आणि तो म्हणजे पी एम सी म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट हा प्रोजेक्टसाठी हा रिडेव्हलपमेंट सेल्फ रिडेव्हलपमेंट किंवा कुठलाही टाईपचा रिडेव्हलपमेंट करायचं असेल तर <coughs> त्याला त्याची गरज आहे का आणि गरज असेल तर त्याचं सिलेक्शन क्रायटेरिया काय असेल आपण मुख्य म्हणजे जेव्हा आपण एक रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट करतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की बहुतेक सगळे कमिटी मेंबर्स जे असतात हे त्या फील्डमधले नाही आहेत तर त्यांना जे डोमेन नॉलेज किंवा त्या फील्डचं नॉलेज हे फार कमी असतं आणि सगळ्यांना हौस असते की सेल रिडेव्हलपमेंटमध्ये यावं आणि मग त्याच्यात पार्टिसिपेट करावं त्याचं डिसिजन घ्यावं वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात पण महत्त्वाचं म्हणजे जे जा नॉलेज नसलेल्या फील्डमध्ये तुम्ही जेव्हा उतरता तेव्हा तुमच्या चुका होण्याची शक्यता असतात तुमच्या चुका महागात पडू शकतात सगळ्या गोष्टी असतात पुष्कळ वेळ सोसायटीमधल्या इतर हेवे असतात त्याच्यामुळे पण नुकसान होऊ शकतं कोणी आपला बिल्डर पाहिजे त्याच्या बिल्डर पाहिजे असं सगळं चालू असतं लोकांना हे पण माहिती नाही की सेल्फ आपलं रिडेव्हलपमेंटमध्ये ॲक्च्युली प्रोजेक्ट वायबल आहे की नाही पुष्कळे त्यांना हे पण लक्षात येत नाही की प्रोजेक्ट हा वायबलच नसतो आणि तरी पण एक काहीतरी ह्याच्यामध्ये आपलं काहीतरी मिळेल आपल्याला मोठं घर मिळेल एरिया मिळेल पण कॉर्पस मिळेल वगैरे हो ह्या दृष्टीने लोकं येतात चांगलं नवीन घर मिळेल हा एक इश्यू असतो पण मुख्यतः जेव्हा ते रिडेव्हलपमेंट करतात तेव्हा त्यांना एक अनुभवी पार्टनरची गरज असते पार्टनर या दृष्टीने म्हणतो की नंतर बिल्डर बिल्डर सिलेक्शन वगैरे सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत कारण हा बिल्डर हा तुमच्याकडनं काहीतरी घेत असतो तसं बघायला गेलं तर पी एम सी पण तुमच्याकडनं काहीतरी फीज वगैरे घेत असतो पण तो तुमची सर्विस तो एक इंडिपेंडंट सर्व्हिस देणारा पाहिजे हा हे मा आपण विचार करून चालतो तर त्याचा अनुभव असतो तो, तो आपल्याला आपल्या कामाला उपयोगाला घ्यायचा असतो तुम्ही जर सेल्फ वेअर डेव्हलपमेंट करत असाल त्याच्यामध्ये सगळंच तुम्हाला करायचं आहे त्यामध्ये पी एम सीचा रोल आणखीन महत्त्वाचा होऊन जातो तर हे पी एम सीचं महत्त्व असताना आपण पी एम सी सिलेक्शनमध्ये काही जास्ती विचार न करता कसाही पी एम सी सिलेक्ट करतो आणि मग नंतर प्रॉब्लेम येतो मग त्यामध्ये पी एम सी सिलेक्ट करताना फक्त फिजिबिलिटी रिपोर्ट किंवा फिजिबिलिटी आणि टेंडर फार वेळेस असं आपल्याला दिसून येतं की पूर्ण प्रोजेक्ट हा पी एम सीने बघितलेला आहे बहुतेक वेळेस काय होतं की बिल्डरच त्यांना सांगतो की तुम्हाला कशाला पाहिजे पी एम सी उगीच तुमचा खर्च होतो पाच टक्के जातो तीन टक्के जातो आणि त्याला हे हा खर्च एकतर वाचायचा असतो आणि त्याला सुपरविजन नको असतं मुख्य म्हणजे कोणी सांगायला नको असतं की हे असं पाहिजे असं नको हे सांगायला कोणी नको असतो सुपरविजन नसल्यामुळे तो काय करतो हे लोकांना समजत नाही सोसायटीला समजत नाही तो चांगला करतोय बरो करतोय वाईट करतोय काहीच समजत नाही आणि पी एम सी असला त्याच्यात देखरेखीखाली हे तो हे चांगल्या रीतीने होऊ शकतं पण त्याला हे नको असतं त्याला कॉस्ट कटिंग कधी काय करायची असते वगैरे अशा गोष्टी असतात तर मुख्यतः पी एम सीची तर गरज आहेच आणि बिल्डर त्याला अपोज करतो ही वस्तुस्थिती आहे दुसरी गोष्ट म्हणजे सोसायटी जेव्हा बिल्डरच्या हातात देते आपली जमीन आणि बिल्डिंग तुटून पडते तोडून टाकली जाते तेव्हा सोसायटीच्या मेंबर्सची कमिटी मेंबर्सची अवस्था फार वाईट होते ते पूर्णच्या पूर्ण बिल्डरवरती डिपेंडंट होतात आणि बिल्डर जे काय सांगेल ते त्यांना ऐकावं लागतं पुष्क्य वेळा एरिया कमी करण्याचा प्रयत्न केला जातो कधी कधी त्याच्या क्वालिटीमध्ये कामामध्ये काही असेल ते त्याला उ उघडपणे बोलता येत नाही मग मूग गळून गप्प बसावं लागतं अशी परिस्थिती होती अशा वेळेस तुमच्याकडे एक इंडिपेंडेंट असेल जो अफेक्ट होत नसेल असं जर कोणी पाहणी करणार असेल आणि सुपरविजन करणार असेल, सुपर असेल तर स्पष्टपणे बिल्डरला सांगू शकतो की हे हे बरोबर आहे हे चुकीचं आहेच हे सगळ्या गोष्टी तो घेऊ शक सांगू शकतो हे जे काही चाललं आहे ते बरोबर आहे की नाही तर सांगू शकेल त्यामुळे पी एम सीचा अजून एक कारणासाठी आपल्याला गरज असते पूर्ण प्रोजेक्ट हा हा प्रोजेक्ट हा पी एम सी आणि सोसायटीने हँडल करायचा असतो आणि पूर्ण प्रोजेक्टसाठी तो पी एम सी अपॉइंट करण्याची गरज असते मग त्याचा खर्च काहीही असू दे म्हणजे मी असं नाही म्हणत की आवाजावी खर्च असायला पाहिजे पण त्याचा जो काही नॉ फीज असतात कन्सल्टन्सी फीज असतात ते त्याला देणं आपल्या आपल्या चांगल्यासाठी असतं मग तो फिजिबिलिटी रिपोर्टपासून टेंडरिंगपासून सेवन्टी नाईन एचे प्रोसिजर असेल बिल्डर सिलेक्शन असेल मग कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शनमध्ये प्लॅनिंग करताना ज्या काही अडचणी असतील प्रॉब्लेम्स असतील किंवा जे प्लॅनिंग करायला पाहिजे ते नंतर मग कन्स्ट्रक्शन सुरू झाल्यावरती म्हणजे जे प्रोसिजर हे असतात परमिशन्स असतात ते व्यवस्थित झाले की नाही नंतर मग तुमचं बिल्डिंग कन्स्ट्रक्शन क्वालिटीप्रमाणे होते की नाही आय डी सी सी वगैरे सगळे झाल्यावरती मग कन्स्ट्रक्शन आणि मग नंतर मग फायनल कंप्लिशन ओ सीपर्यंत व्यवस्थित बिल्डिंग होते की नाही या सगळ्यामध्ये त्याचं काम असायला पाहिजे आणि त्याने करायला पाहिजे अशा तऱ्हेने काम केलं तर पुष्कळ मला असं वाटतं की ॲक्च्युली बिल्डरला पण त्याचा फायदा होऊ शकतो कारण जर चांगला पी एम सी असेल तर लोकांना लक्षात येईल याची क्वालिटी चांगली असेल आणि मग मा त्याला माल त्याचा जो माल आहे त्याचं जे फ्लॅट आहे त्याला पण भाव चांगला येऊ शकतो त्यामुळे चांगला पी एम सी निवडणं हा फार महत्त्वाचा आहे आणि चांगला पी एम सी म्हणजे काय तर त्याच्यावरती पण येतो पण पी एम सीची मुख्यतः गरज आहे हे पहिलं वस्तुस्थिती मी तुम्हाला सांगत होतो सांग ही वस्तुस्थिती आहे दुसरं म्हणजे पी एम सी कसा निवडा किंवा चांगला पी एम सी कसा तुम्हाला फाइंड आउट करायचा हा एक महत्त्वाचा भाग आहे एक समजा हा एक प्रॅक्टिस आहे म्हणजे तुम्ही आर्किटेक्ट असत्या किंवा बहुतेक सगळे आर्किटेक्ट पी एम सी होतं सिविल इंजिनियर्स पण पी एम सी होतात पण जर तुम्हाला आपण जे म्हणतो की आपण हा अनुभवी माणूस आहे म्हणजे आपण काय म्हणतो की त्याने या डोमेन ह्या सायकलमधनं पुष्कळ वेळा तो गेलेला आहे पाच दहा वर्ष पंधरा वर्ष ते त्याने हे सतत काम केलं आहे त्यामुळे प्रत्येक पैलू त्याला माहिती असतो त्यामुळे जेवढा अनुभवी प्लेयर असेल तेवढं आपल्याला ते चांगलं असतं जेवढे त्याने प्रोजेक्ट्स केलेले असतील त्या प्रोजेक्ट्समधनं त्याने खूप शिकलेलं असतं त्याच्याकडे लोकं असतात ती खूप शिकलेली असतात त्याच्यामधनं अशी एक्सपिरियन्स लोकांची टीम असणं आपल्याला गरजेचं आहे कधी हा थोडासा अन्याय नवीन येणाऱ्या पी एम सीवरती होऊ शकतो पण शेवटी आपल्याला आपला प्रोजेक्ट बघायचा असतो आणि त्यासाठी आपल्याला पी एम सी हा चांगला निवडण्याची गरज असते आणि चांगला म्हणजे पहिलं म्हणजे त्याचा एक क्रायटेरिया म्हणजे त्याला अनुभव चांगला असला पाहिजे त्या प्रोजेक्ट्स भरपूर केले पाहिजेत आणि त्या अनुभवाच्या जोरावरती आपण त्याच्याकडनं चांगलं काम एक्सपेक्ट करू शकतो दुसरं म्हणजे त्याच्याकडे असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर हे प्रत्येक गोष्ट जी करायची आहे फिजिबिलिटी रिपोर्टपासून जे काही फायनल जे करायचं आहे त्यासाठी लागणारे लॉयर्स आर्किटेक्ट कन्स्ट्रक्शन सुपरविजन हे सगळ्याचं त्याच्याकडे माणसं असायला पाहिजे जर तो एकटाच कर्मतरी असेल आणि त्याच्याकडे एखाद दुसरा असेल तर ते फार अवघड असतं पूर्ण काम करायला किंवा त्याने कुठेतरी टायअप करून ठेवलेले असले पाहिजेत की लिगलसाठी हे यांच्याकडे जाईन किंवा असं त्याच्या काहीतरी कॉन्ट्रॅक्ट असेल ज्याच्या थ्रू तो करत असेल तर ते पण होऊ शकतो पण त्याच्याकडे तो जो हे असेल म्हणजे टायप किंवा इन्फ्रास्ट्रक्चर ही गर, गरज गरज आहे तर असं जर असे जे अनुभवी आणि ज्याच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर असेल असे पी एम सीज आपल्याला निवडा निवडण्याची गरज आहे दुसरं म्हणजे तो कुठल्याही पर्यायच्या प्रेशरमध्ये हो बिल्डरच्या येऊ नये आज बिल्डिंग जे डेव्हलप होतात त्यामध्ये सोसायटी ही बिल्डरकडनं दाबली जाते पुष्किळ अस पण असं पण दिसतं की पी एम सी पण बिल्डर थ्रू दाबली जाते पण पी एम सी आणि बि सोसायटी ही कुठल्याही तऱ्हेने दबली गेली नाही पाहिजे आणि त्यामध्ये सोसायटीपेक्षा सोसायटी कधी दबली जाऊ शकते कारण त्यांना ते बिल्डिंगची गरज असते लवकर होण्याची आणि क्वालिटीची पण पी एम सी हा दबला जाऊच नाही जाऊ नये जाऊ शकत नाही त्याने पाहिजे तर तो इंडिपेंडेंटली काम करू शकतो आणि तो सांगू शकतो की हे काम बरोबर आहे चुकीचं आहे किंवा व्यवस्थित होत आहे की नाही हे सगळे तो बघू शकतो तर तो बिल्डरवरती एक प्रकारचं प्रेशर आणू शकतो माल व्यवस्थित बनवायला बिल्डिंग व्यवस्थित बनवायला आणि त्यासाठी अशा टाईपचे जे पी एम सीज असतात जे खूप एक्सपिरियन्स अनुभव असतात इन्फ्रास्ट्रक्चर असते आणि कुठल्याही तऱ्हेने बिल्डरच्या प्रेशरमध्ये येत नाहीत असे असे पी एम सी सिलेक्ट करण्याची आपल्याला गरज आहे मग हे करणं फार अवघड आहे आजकाल काय होतं आहे की पी एम सी हे बिल्डरला बिल्डरकडनं बिल्डरचं एक माध्यम असतं ज्याच्या थ्रू तो पुढे बिल्डिंग रेक्वायर करतो म्हणजे रिडेव्हलपमेंटचं काम घेतो आणि पुष्कळ वेळेला पी एम सीचं नाव आपण चांगलं ऐकत नाही तर खूप काळजीपूर्वक आपल्याला पी एम सी निवडणं गरजेचं आहे जर पी एम सी इंडिपेंडेंट असेल आणि ऑनेस्ट असेल तर तुमचे कामं व्यवस्थित होऊ शकतात हे लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे तर हे होतं पी एम सी का निवडायला पाहिजे आणि त्या जर निवडला तर जर निवडला तर त्याला आप, कुठल्या मूल्यमापन कसं करावं याच्यावरती हा व्हिडिओ होता धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र